आपल्या आयुष्यात काही कमी मानसिक त्रास असतो आणि त्यात 50 ते 70% होणारा मानसिक त्रास जो आहे तो जवळच्या लोकांमुळेच होत असतो. मग ती जवळचे लोक जे कुटुंबातले असतील, रिलेटिव्हजमधले असतील, मित्रपरिवारातले असतील किंवा जिथे आपण काम करतो तिथले असतील. तर मला आधी असं वाटायचं की हे सगळं माझ्याच सोबत घडतंय, माझ्याच आयुष्यामध्ये असे लोक आहेत ज्यांच्यामुळे मला भरपूर त्रास होतो. पण जेव्हा मी इतरांशी या गोष्टीबद्दल चर्चा केली त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की हे तर सगळ्यांच्याच लाईफमध्ये चाललंय. या मानसिक त्रासापासून बाहेर पडण्यासाठी किंवा अशा माणसांना डील करताना मी माझ्या आयुष्यात भरपूर चुका केलेल्या आहेत आणि त्या चुका करून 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 आत्ता कुठे मला समजलंय की एक्झॅक्टली काय करायचंय आणि आत्ता कुठे माझं आयुष्य जर असं फ्लोमध्ये येतंय, जरा काय म्हणायचं रुळावरती येत चाललेलं आहे. आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या केल्याने आपण या त्रासातून बाहेर पडू शकतो आणि अशा अशा कोणत्या टेक्निक्स आहेत ज्या आपण ह्या माणसांच्या सान्निध्यात आल्यावर वापरल्याने आपल्याला जास्त त्रास होणार नाही, हेच आज मी तुमच्यासोबत या व्हिडिओतून शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी सायली आणि मी आपल्या चॅनलवरती तुमचं आयुष्य सोपं करण्यासाठी वेगवेगळ्या टिप्स घेऊन येत असते. Travel vlogs, lifestyle vlogs, daily रुटीनचे व्हिडिओसुद्धा मी अपलोड करत असते. त्यामुळे तुम्ही प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान व्हिडिओची मजा घेत चला. सबस्क्राईबच्या शेजारी एक बेल आयकॉन असतं, ते बेल आयकॉन जर तुम्ही प्रेस केलं तर जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुमच्या मोबाईलमध्ये एक नोटिफिकेशन येईल माझा व्हिडिओ आल्याचा आणि त्यामुळे तुमच्याकडून आपल्या चॅनलवरचा माझा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. त्यामुळे ते बेल आयकॉन तेवढं प्रेस करा. तुम्हाला माहिती आहे, एखाद्या व्यक्तीपासून आपल्याला जर वाईट अनुभव आला तर आपण काय करतो, आपण पूर्वी त्याच्याशी जसं वागायचो ना तसंच त्याच्याशी वागतो. म्हणजे एखादा वाईट अनुभव घेऊन देखील आपलं वागणं त्याच्यासोबत बदलत नाही, आपण तितकंच चांगलं त्याच्याशी वागत असतो किंवा आपण पूर्णपणे त्याच्यापासून दूर होतो, आपण सगळे संबंध तोडून टाकतो. पण मला असं वाटतं की ह्या दोन गोष्टी न करता आपल्याला मधला मार्ग स्वीकारायला पाहिजे. त्या प्रॉब्लेमशी, त्या व्यक्तीशी डील करायला आपल्याला शिकायला पाहिजे. ओके, एखादा वाईट अनुभव घेतल्यानंतर आपल्याला हे लक्षात यायला पाहिजे की ह्या व्यक्तीला इथून पुढे आपण किती वेळ दिला पाहिजे, कोणत्या गोष्टींसाठी वेळ दिला पाहिजे, कितपत आपण आपल्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी आपण काम होण्यापूर्वी सांगितल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी आपण काम झाल्यानंतर सांगितल्या पाहिजेत आणि त्यांच्या कोणत्या बोलण्याचा आपल्या मनावरती परिणाम करून घेतला पाहिजे का घेतलाच नाही पाहिजे हे देखील आपल्याला कळायला हवं. बरोबर? सो एक सुरक्षित अंतर आपल्याला ठेवायचं आहे, पूर्णपणे आपल्याला दूर जायचं नाहीये, एक सुरक्षित अंतर मेंटेन करायचं आहे जेणेकरून आपण सतत त्या व्यक्तींच्या कॉन्टॅक्टमध्ये येणार नाही आणि त्यामुळे आपल्याला होणाऱ्या त्रासाची तीव्रता कमी होईल. आपण सततच त्यांच्या जवळ जायला लागलो आणि आपलं वागणं आपण पहिल्यासारखंच ठेवलं, सगळंच आपण सांगत बसायला लागलो, सगळ्याच गोष्टींमध्ये आपण त्यांचे सजेशन्स जर घ्यायला लागलो तर आपल्याला जास्त त्रास होईल. पण हेच आपण त्यांच्याशी लिमिटेड राहिलो तर आपल्याला कमी त्रास होईल. याचा अर्थ सुरक्षित अंतर ठेवून वावर करणे. ओके. आणि त्यांच्याप्रती असलेली सगळी कर्तव्य तर आपल्याला पूर्ण करायची आहेत, पण लांब राहून पूर्ण करायची. आता आपल्याला त्यांच्या जवळ गेल्याने त्रास होतो की नाही, मग आपण लांब राहायचं आणि आपली सगळी कर्तव्य अगदी प्रेमाने पूर्ण करायची आहेत, मनामध्ये कोणताही तिरस्कार ठेवायचा नाहीये. हे आपल्याला ह्या नात्यासाठी केलं पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे, हे समजून ती सगळी कर्तव्य पूर्ण करायची आहेत. त्यांना कधी आपली गरज पडली तर नक्की आपण मदतीला धावून जायचंय, पण ती गरज खरंच योग्य आहे का आणि त्यावेळेला आपण कोणत्या सिच्युएशनमध्ये आहोत, आपण खरंच एखाद्याची मदत करण्याच्या सिच्युएशनमध्ये आहोत का, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. आपल्याला खूप महत्त्वाची कामं आहेत आणि अर्थातच आपली महत्त्वाची कामं आपल्यालाच महत्त्वाची वाटतात. समोरच्याला असं वाटत असेल की हे काम काय महत्त्वाचं आहे, हे काय महत्त्वाचं नाही आहे, पण तुमच्यासाठी जर ते महत्त्वाचं असेल आणि त्यावेळेला तुम्हाला त्यांना नाही म्हणायचं असेल तर ते कसं म्हणू हा विचार न करता अगदी प्रेमाने मला आत्ता सध्या ही गोष्ट करायची आहे आणि माझ्यासाठी ही गोष्ट करणे खरंच खूप महत्त्वाचं आहे, आपण हे आत्ता नको करूया किंवा काहीही प्रेमाने नाही म्हणायचं, प्रेमाने टाळायचं हे आपण शिकलं पाहिजे. हे झालं जवळच्या लोकांबद्दल. पण एखादं दूरचं नातं असतं, पण त्यांच्या सानिध्यात आपण सतत जात असतो किंवा आपण त्यांना खूप जास्त प्रेम दिलेलं असतं, खूप जास्त आपण त्यांचा रिस्पेक्ट करत असतो, पण समोरून ते आलेलं नसतं. कदाचित त्यांच्या डोक्यामध्ये किंवा त्यांच्या वागण्यामध्ये ईर्ष्या असते, कंपॅरिझन असतं किंवा जेलसीसुद्धा असू शकते कधी कधी, किंवा XYZ काहीही कोणतीही गोष्ट असू शकते. तुम्ही ज्या पद्धतीने त्यांच्याकडे बघता त्याच पद्धतीने ते लोक तुमच्याकडे बघत नसतात आणि ती जी नाती आपल्या आयुष्यात असल्याने किंवा नसल्याने काहीच फरक पडणार नसतो. अशा वेळेला त्या लोकांसोबत असलेलं नातं जे आहे त्याला पूर्णविराम देणं कधीही चांगलं. कारण काय होतं की जेव्हा आपण खूप जास्त टॉक्सिक लोकांच्या सानिध्यात येतो त्यावेळेला सतत सतत आपल्याला त्यांच्या वागण्याचा त्रास होत असतो, बोलण्याचा त्रास होत असतो आणि त्यामुळे आपली प्रोडक्टिव्हिटी, क्रिएटिव्हिटी कुठेतरी कमी पडते. आपण लाईफमध्ये जे केलं पाहिजे त्याकडे आपलं दुर्लक्ष होत असतं. पण कधी कधी काय होतं, एखादी अशी घटना घडते आणि त्यावेळेला त्या घटनेतून हे नातं तुटलं जातं. आपण प्रेमाने सुद्धा लांब होऊ शकतो किंवा एखाद्या सिच्युएशन मधून आपल्याला लांब व्हावं लागतं. मग अशा वेळेला आपण किती बरोबर होतो आणि त्यांचंच किती चुकलेलं हे कोणालाही सांगायचं नाही. अजिबात ही गोष्ट कोणाला एक्सप्लेन करायला जायची नाही की मी किती बरोबर होते म्हणून. ओके. आणि समोरचा व्यक्ती आपल्याबद्दल काय पसरवतोय ह्याचा सुद्धा विचार करायचा नाही. आता त्या नात्याला पूर्णविराम लाभलाय ना, त्या नात्यापासून आपण ब्रेकअप नाही म्हणू शकत, त्या नात्यापासून आपली सुटका झाली आहे ना, मग मनामधून सुद्धा त्या गोष्टी काढून टाकायच्या. चांगलाही विचार करायचा नाही, वाईटही विचार करायचा नाही, न्यूट्रल राहायचं. विचारांमध्ये सुद्धा त्या गोष्टींना, त्या व्यक्तींना महत्त्व द्यायचं नाही. एक वेळ तुम्ही चांगला विचार करा, पण मनातल्या मनात वाईटही विचार नाही करायचा, कारण सगळं कनेक्टेड असतं, त्यांच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचतात. त्यामुळे मला असं वाटतं की आपण विचारामध्ये सुद्धा अजिबात वेळ वाया घालवायचा नाही अशा लोकांचा विचार करू. ओके. दुसरी गोष्ट म्हणजे कम्युनिकेशन करायचंय, पण कम्युनिकेशन न करता. आता ते कसं, ती आयडिया तुम्हाला सांगते. मी सध्या आमच्या एक फॅमिली फ्रेंड आहेत, त्या काउन्सिलर आहेत, हीलर आहेत, क्रिस्टल हिलिंग वगैरे देतात, त्यांच्याकडे जाते आणि त्यांच्याकडून मला ही खूप महत्त्वाची टिप मिळाली आहे की कधी कधी काय होतं, आपल्याला एका अशा ग्रुपमध्ये किंवा एका अशा घोळक्यामध्ये जावं लागतं, परिस्थिती असते, काहीही असतं, त्या आपल्याला तिथं जावं लागतं आणि तिथे जे संभाषण चाललेलं असतं ते आपल्याला अजिबात आवडत नसतं किंवा आपल्यासाठी ते इतकं महत्त्वाचं नसतं. आपण कधी अशी संभाषणं केलेली नसतात, त्यामुळे तिथं आपल्याला काय बोलायचं एक्झॅक्टली ते कळत नसतं. त्यामुळे आपण काहीतरी एकतर बोलून जातो किंवा मग हे काय चाललंय ह्यांचं असं करत आपण त्रास करून घेतो. तेव्हा आपण तिथे एक टेक्निक वापरायची, आपण तिथे एक प्रश्न विचारायचा आणि हा प्रश्न असा असला पाहिजे की त्याचं उत्तर खूप मोठं असेल. ओके. मग तुम्ही एक प्रश्न विचारला, त्यावरती एका व्यक्तीचा रिप्लाय येईल, त्या रिप्लायवरती दुसऱ्या व्यक्तीचा रिप्लाय येईल, त्यांच्या त्यांच्यामध्येच कॉन्व्हर्सेशन चालू राहील आणि तुम्ही सतत प्रश्न विचारत असल्यामुळे तुम्ही त्या संभाषणाचा भाग आहात असं त्यांना वाटेल. आता फॉर एक्झाम्पल देते, जर आपण एखाद्या गावामध्ये एखाद्या कार्यक्रमामध्ये गेलेलो आहोत आणि तिथं बऱ्याच बायका अशा बसलेल्या आहेत बोलत, तर त्यांचे विषय आहेत ते आपल्याला आवडत नाही आहेत किंवा त्यांचे घरगुती विषय आहेत, स्वयंपाकघराबद्दल असतील किंवा कशाबद्दलही, तर अशा वेळेला आपण काय करू शकतो, आता आपण खूप छान भाजी बनवतो हे आपल्याला माहिती आहे, ओके, आपल्याला ते कोणाला प्रूफ करायचं नाही आहे, पण आपण त्यांना हे प्रश्न विचारू शकतो की हो का, तुम्ही अशी भाजी बनवता का, मग नेमकी ही भाजी तुम्ही कशी बनवता, इतकाच क्वेश्चन विचारायचा. त्यावरती 2-3 जण सांगतील मी अशा पद्धतीने बनवते, मी अशा पद्धतीने करते, मी तर असं करते बाबा. तुम्हाला परफेक्ट वे माहिती आहे, पण तुम्हाला तिथं प्रूफ नाही करायचं आहे की तुम्हाला ते माहिती आहे, तुम्ही कसं करता नाही सांगायचं. तुम्हाला क्वेश्चन विचारायचा आहे आणि त्यावरती 2-3 लोकांनी संभाषण केलं पाहिजे. आता तो क्वेश्चन कसा असला पाहिजे याचा अभ्यास मात्र तुम्हाला करायचा आहे. आपल्याला फक्त नाईलाजाने आपल्याला तिथे जावं, नाईलाजाने आपल्याला तिथे जावं लागत असतं. आपल्याला फक्त त्या संभाषणामध्ये आपण सहभागी आहोत हे दाखवायचं असतं आणि त्या कॉन्व्हर्सेशनमध्ये आपल्याला पार्टिसिपेट होऊनही दूर राहायचं असतं. त्यावेळेला ही टेक्निक नक्की काम करेल. तिसरी गोष्ट म्हणजे समोरच्याच्या सिच्युएशनचा विचार करायचा. कधी कधी काय होतं, आपल्याला एखाद्या व्यक्तीकडून त्रास होतो किंवा आपल्याला म्हणावं तितकं प्रेम नाही मिळत असं आपण म्हणू शकतो. मग त्या व्यक्तीचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे की ती व्यक्ती कोणत्या घटनांमधून इथंपर्यंत पोहोचली आहे, तिच्यासोबत आयुष्यभर काय काय झालेलं आहे, तिला आयुष्यामध्ये प्रेम मिळालंय का? जर तिलाच प्रेम मिळालं नसेल तर ती दुसऱ्याला कसं देईल ना? म्हणजे तिला प्रेम काय असतं हे माहिती आहे का? किंवा ओव्हरऑलच तिच्या आजूबाजूचं वातावरण कसं होतं त्या गोष्टीपासून ती घडलेली असते आणि ती स्वतः एका वॉरमध्ये अडकलेली असते, तिच्या स्वतःमध्ये एक वॉर चाललेला असतो. तिच्या लाईफमध्ये काहीतरी अशा घटना घडत असतील ज्यामधून फ्रस्ट्रेशन आलेलं असतं आणि मग कुठेतरी तो समोरच्या व्यक्तीवरती राग निघत असतो, तो त्रास समोरच्या व्यक्तीला तिच्या वागण्याचा होत असतो. म्हणजे ती स्वतः एका सिच्युएशनमध्ये अडकलेली आहे, त्यामुळे तिच्याकडून चांगलंच येईल, तिच्या वागण्यामधून चांगलंच येईल असं आपण नाही अपेक्षा करू शकत ना. त्यामुळे समोरचा व्यक्ती असा का वागतोय हे आपण जरा समजून घेतलं ना, त्यावेळेला आपण शांत बसतो. हां, ह्याचा हा हा प्रॉब्लेम आहे म्हणून हा व्यक्ती असा वागतोय, ठीक आहे, काय बोलतोय बोलू दे म्हणायचं आणि शांत बसायचं. मनातल्या मनात प्रार्थना करायची की ह्याचा जो काही प्रॉब्लेम आहे तो लवकरात लवकर सॉल्व्ह होऊ देत आणि ह्याला चांगलं वातावरण लाभू देत आणि आपल्याकडून सुद्धा त्यांना प्रेमच मिळावं, आपल्याकडून कोणतीही वाईट वागणूक किंवा गोष्ट किंवा बोलणं त्यांच्यापर्यंत पोहोचायला नको. ह्या गोष्टी आपण करू शकतो. आणि जेव्हा आपल्याला एक्झॅक्ट समोरच्याची सिच्युएशन कळते, तो असं का वागतोय, तेव्हा आपल्याला त्याच्या चुकीच्या वागण्याचा त्रास होत नाही. आता हे झालं त्या लोकांच्या सानिध्यात असताना कसं वागायचं. पण कधी कधी खूपच काही अशा घटना घडतात ज्यामुळे आपल्या डोक्यामध्ये त्या गोष्टी राहतात आणि आपल्याला सतत त्रास होतो, सगळीकडून आपलं लक्ष उडतं, इमोशनली आपण ड्रेन होतो, फिजिकली त्या गोष्टीचा परिणाम आपल्यावरती व्हायला लागतो, अशक्तपणा असतो, काहीच करू वाटत नाही, फक्त बसू वाटतं, रडू वाटतं, असं व्हायला लागतं. त्यावेळेला काय करायचं तर सरळ उठायचं. खूप जास्त एक्सरसाइज करण्याच्या तुम्ही मूडमध्ये नसाल किंवा तुमच्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी नसेल तर उठा आणि एक वॉक करून या. कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटी करा, मी म्हणेन. घर साफ करा, घरामध्ये झाडूच मारा किंवा कपाट आवरायला घ्या किंवा स्वयंपाकघरच आवरायला घ्या, फ्रीजच आवरायला घ्या, पसारा आवरा, बाहेर जाऊन फिरून या, बाग असेल तर बागेत काम करा. फिजिकल ॲक्टिव्हिटी जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेला एक हॅपी हार्मोन तयार होत असतो.
आणि त्यामुळे आपल्याला हळूहळू हळूहळू बरं वाटायला लागतं, आपला मूड इम्प्रूव्ह व्हायला लागतो. आणि गोष्टींवरती जेव्हा आपण फोकस करतो वेगळ्या गोष्टींवरती, तेव्हा हा इथे म्हणजे ज्या गोष्टीपासून त्रास होतोय त्या गोष्टीवर केलेला जो फोकस असतो तो इकडे वळतो वेगवेगळ्या गोष्टी करण्यामध्ये. आणि मला असं वाटतं की तुम्ही अशा वेळेला ना बाहेर पडून व्यायाम केलं पाहिजे किंवा एखादी ऑर्गनायझिंग गोष्ट केली पाहिजे. म्हणजे हा आता पसारा ऑर्गनाईज करायचा आहे किंवा ही गोष्ट आपल्याला हे ठिकाण आपल्याला ऑर्गनाईज करायचं आहे, कपाट आपल्याला ऑर्गनाईज करायचं आहे, ह्या कोपऱ्यामध्ये आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे. म्हणजे आपण विचार करू की हां आपण असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. सो आपलं डोकं जे आहे ते तिकडं काम करायला लागेल आणि हळूहळू तो त्रास जो आहे तो मनातून निघून जाईल. तुम्ही काहीच न करता जर बसला तर मला असं वाटतं की त्याच गोष्टी सतत तुमच्या मनात येत राहतील, तुम्ही त्रास करून घेत राहाल आणि तुम्ही इमोशनली फिजिकली ड्रेन फील कराल. दुसरी गोष्ट जी प्रत्येक व्हिडिओतून मी तुम्हाला सांगत असते, तुमची आवडती गोष्ट करा. माझ्या आयुष्यात मी आधी खूप वेगळ्या गोष्टी करायचे, ज्या मला आवडत नव्हत्या त्या गोष्टी मी करायचे, त्यात मला कधीच सक्सेस मिळालेलं नाहीये. पण ज्या गोष्टी मला आवडतात त्या गोष्टी जेव्हापासून मी करायला लागले तेव्हापासून माझे होणारे मानसिक त्रास खूप कमी झालेत. प्रत्येकालाच खूप मानसिक त्रास असतात, पण जेव्हा आपण आपली आवडती गोष्ट करतो ना त्यावेळेला हे त्रास, स्ट्रेस सगळं कमी होतं. एखादं आवडतं गाणं जरी माणसाने शांत बसून ऐकलं ना तरी देखील आपल्याला किती छान फील होतं. तुम्ही करून बघा. तुम्हाला जे आवडतंय ना त्यासाठी तुम्हाला स्वतःला ओळखावं लागेल की तुम्हाला काय आवडतंय. कधी कधी आपल्याला माहीतच नसतं की मला काय आवडतंय. सो त्यावरती विचार करा, तुम्हाला काय आवडतंय हे शोधून काढा आणि ती गोष्ट करा. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला दिवसभर कोणत्या गोष्टींमुळे मदत झालेली आहे किंवा कोणत्या चांगल्या गोष्टी घडल्या ज्यामुळे आपल्याला खूप छान वाटलं ते लिहून काढा आणि त्याच्याप्रती कृतज्ञ राहा. म्हणजे हे मी मागे सुद्धा एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय की कृतज्ञता सतत व्यक्त करायची. म्हणजे आता हा मी व्हिडिओ अपलोड केला, ह्या व्हिडिओला नेहमीपेक्षा जास्त व्ह्यूज आले तर सगळ्या व्ह्युअर्स प्रती कृतज्ञता व्यक्त करणे, किंवा आज मला ह्या व्यक्तीनी मदत केली किंवा आज मला मम्मीशी बोलून छान वाटलं, मी तिच्याप्रती कृतज्ञ आहे. सो छोट्या छोट्या गोष्टी आपण आठवायला लागतो आणि त्यामुळे ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्यावरून फोकस आपला हटून पॉझिटिव्ह गोष्टीकडे वळला जातो. त्यामुळं कोणत्या चांगल्या गोष्टी आपल्याबरोबर दिवसभरात घडलेल्या आहेत, कोणती चांगली माणसं आपल्या आयुष्यात आलेली आहेत हे आठवण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यावरती फोकस करायचा. आपल्या आयुष्यामध्ये चांगलंच घडलं जातं, चांगलंच घडतं. आणि जर तुम्हाला खूपच जास्त त्रास होत असेल तर काउन्सिलरची मदत घ्या, डॉक्टरांकडे जावा, सेल्फ टॉक करा, मेडिटेशन करा, योगा करा.
क्रिस्टल हिलिंगचे जे प्रकार असतात, रेकी असते, ह्या सगळ्या गोष्टींकडे वळा. तुमचं आयुष्य खूप सोपं होईल. आयुष्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत करण्यासारख्या आहेत, तुम्हाला जाणवेल. आणि नेमकं काय काय आहे आपल्या आजूबाजूला किंवा आपण कोणत्या पद्धतीचा विचार करतो आणि त्यामुळे काय घडतं हे सगळं तुम्हाला जाणवेल जेव्हा तुम्ही बाहेर पडाल ह्या सगळ्यातून आणि मेडिटेशनकडे वळाल, लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळाल, तेव्हा तुम्हाला जाणवेल की आपले विचार कसे असायला पाहिजेत आणि आपण कोणत्या गोष्टीवरती फोकस करायला पाहिजे. एकदा का तुम्हाला हे जाणवलं की तुम्हाला कोणत्याच गोष्टीचा त्रास होणार नाही. तुमच्या समोर कितीही वाईट घटना घडली किंवा तुम्हाला कोणीही कितीही वाईट बोललं, काहीही झालं तरी जर तुम्ही क्लिअर असाल की मला हे करायचं आहे आणि मी हे करणारच, तर आपला फक्त फोकस त्या गोलकडे राहतो, कोणत्याही गोष्टीकडे आपला फोकस राहत नाही. आपण त्रासच करून घेत नाही, आपण तेवढे इम्पॉर्टन्स त्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीच्या वागण्याला देत नाही. ह्या व्हिडिओतून मी बऱ्याच गोष्टी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला. मे बी मला जमलंय नाही जमलंय माहिती नाही, पण काहीतरी मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचला असेल किंवा कुठेतरी तुम्हाला होणाऱ्या त्रासातून ह्या व्हिडिओची मदत होईल तुम्हाला त्यातून बाहेर पडण्यासाठी, अशी मी आशा करते. आणि इथंपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. लवकरच आपण अशाच एका नवीन विषयासोबत, नवीन व्हिडिओसोबत भेटूयात. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, व्यक्त व्हा, हसा, छान आयुष्य जगा, आनंदी राहा. बाय.